संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पी उत्तर विभाग कार्यालयात निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात मालाड परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या मूलभूत सुविधांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यात आलंय. मनसे विभाग अध्यक्ष शशांक डेहिलकर यांनी या संदर्भात स्थानिक प्रशासनाकडे तक्रार केली आहे. ते म्हणाले, लिबर्टी गार्डन परिसरातील रस्ते आणि गटाराचे काम अपूर्ण अवस्थेत आहे. पाणी पुरवठा नियमित होत नाही. सार्वजनिक वाहतूक सुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाही. तसेच आरोग्य केंद्राचीही मोठी दयनीय अवस्था आहे. प्रशासनाने लक्ष न दिल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. मनपा प्रशासनाने तत्काळ लक्ष नाही दिलं तर आम्ही तीव्र आंदोलन करू, असं जागृत महाराष्ट्राशी बोलताना त्यांनी सांगितलंय.
एवढी सगळी कामं सुरू असून पण होऊन पण लोकांची काय समस्याला काही सोल्युशन मिळत नाही आहे. आता गटाराचं काम सु सुरू केलं आहे, रस्त्याचं काम सुरू केलं आहे, गटार रुंदीकरण सुरू केलं आहे, तरी पण आता महिना कोणता आहे तरी पण पाणी तुंबलं आहे तिकडे. तुम्ही विचार करा पावसाळ्यामध्ये हाल काय असणार. एवढे अनेक मच्छर झालेत ना, तरी महानगरपालिकेचं कम्प्लिटली दुर्लक्ष आहे. पाणी गेलं कुठे पाहिजे? नाल्यामध्ये गेलं पाहिजे. तुम्ही नाल्याची परिस्थिती बघा कशी आहे, पाणी जाणार कुठनं? मेन चेंबर अख्खा ब्लॉक्ड आहे, सुकं पडलं आहे. उत्तर कोण देणार यासाठी? महानगरपालिका. काही मीटिंगमुळे ते आम्हाला आज भेटू शकले नाही. त्यांनी आम्हाला परवाची वेळ दिली आहे दुपारी बाराची. आम्ही त्यांना परत येऊन निवेदन करणार आहोत आणि मग त्यांच्याकडनं झालं तर ठीक आहे, नाही तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही आमच्याप्रमाणे बघूया.
अशा वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. वेळ झालेली इथे थांबण्याची. पहाजागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.